बुडणे पाहणार आहोत हा हे काय आहे होडी होडी आता आपण पाण्यात टाकून बघू मग आता हे पाण्यात टाकल्यानंतर होडी काय होती तरंगती का बुडती वरती तरंगती ती पाण्यात बुडत नाही आता काय करू आपण एक दगड घेऊ तो बी पाण्यात टाकू दगड काय झालाय पाण्यात बुडलाय काय झालंय पाठीमागं थांबा.
हो. होळी. हो. तरंगती.
आता दुसरी होडी घेऊन बघू हा
व्यवस्थित जागेला बसायचं उठायचं नाही.
बुडली का होडी नाही दगड काय होत होडी काय होते वरती तरंगते आणि दगड पाण्याच्या खाली जातोय मग याच्यातून काय शिकलो आपण तरंगणे आणि बुडणे होडी काय होती पाण्यात बुडत नाही आणि दगड पाण्यात बुडतो. छान. समजलं का तुम्हाला आता तुम्ही करून बघा बरं चला बरं ये बरं एक जण पुढं थांबा एक जण चला एक चल शिव होडी टाकून बघ कट कर बुडती का
हो. एक हो.
होडी बुडत नाही दगड पाण्यात बुडतो छान टाळ्या वाजवा.